काढू आपण. हाय मित्रांनो, माझं नाव संस्कृती mangesh savare. तर तुम्ही ते sanskruti savare YouTube channel. तर बघा, तुम्हाला माहितीच होतं की आपण गेल्या व्हिडिओमध्ये भेंडी काढलेली होती शेतामधली, त्याची मी आज रेसिपी बनवणार आहे अंडी बरोबर. तर आपण ती कशी प्रकारची बनवायची ते आपण बघूया. चला, तर आपण भेंडी धुवून घेऊन कापलेली आहे. तर आपण कापूया, कापायला सुरूच आहे आपले. तर मित्रांनो, आपण फायनली कापून झालेलं आहे. बघा, आम्ही कसे टाईपने कापलेले आहे बघा, अशी ते बघू शकता. बघा, अशी भाजी बनल्यानंतर ती बरोबर टर्न होऊन जाईल. बघा किती सुंदर अशी बघू शकता. हे कशी कापते. नंतर भाजी बनल्यानंतर ऑटोमॅटिक कट होऊन जातील छोटे छोटे पीसमध्ये. हे बघा किती सुंदर डिझाईनमध्ये. तर चला आपण आता ह्याला फ्राय करूया. चला, तर आपली भेंडी कापून झालेली आहे. आपण भेंडीमध्ये अंडी फ्राय करणार आहे. तर भेंडी घेतलेली आहे आणि अंडी घेतलं आहे. अजून गरम मसाला घेतला आहे 2 चम्मच, 1.5 चम्मच मसाला, अजून 1 चम्मच मीठ, अर्धी चम्मच हळद आणि हा गावठी मसाला आहे. तर आता आपण ह्याला चांगल्यापैकी मिक्स करून भाजी बनवूया फ्राय. चला आपण याला मिक्स करूया. चला आपण थोडा मसाला मिक्स करूया. तर मित्रांनो, आपले हे मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. चला आपण ह्याला बनवायला घेऊन जाऊ अंडी बरोबर. मित्रांनो, आपण आता तेल टाकून घेऊया तव्यावरती. आपण आता भेंडी ठेवलेली ती टाकून घेऊया.
आपण आता चांगल्यापैकी मिक्स करून घेऊयात.
बघितलंस ना काहीच ना काय बोलतात ते.
बघा, हे थोडी भेंडी शिजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अंडी टाकायची आहे. तोपर्यंत आपण चांगलं त्याला मिक्स करून घेऊया. ह्याला आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलं. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया. चला, आपण ठेवून दिलं झाकण. आता ह्याला 5 मिनिटासाठी आपण शिजवण्यासाठी ठेवूया. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण अंडी ॲड करूया. तर बघा, आपण भेंडीमध्ये अंडी टाकण्यासाठी अंडी फोडून घेऊया आणि मस्त त्याच्यामध्ये टाकूया. आपण भेंडीला झाकून ठेवलेलं आहे, तर ते 5 मिनिटं झाकून ठेवलेले आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये अंडी टाकून घेऊया. पण आपण आता फोडूया. आपण असं काढून घेऊया. बघा, आता दुसरी पण फोडून घेऊया. बघा, आपण आता ओपन करूया. आपण त्याच्यामध्ये अंडी टाकून घेऊया. बघा, शिजलेली आहे आपली भेंडी. आपण ह्याच्यामध्ये अंडी टाकून घेऊया.
Wow, मस्त.
अंडी नंतर टाकून घेऊया.
सांगितलं नको आता जाऊ नाही करायचं आता तर खेळ सांग. बघू ये ना, बघू नको ना.
आपण त्याच्यामध्ये अंडी टाकून घेऊया.
तरी ना मम्मा मम्मा काय नाही.
बघा, आपण मिक्स करूया.
म्हणून तर नाही कोणाच्या घरी नाही जात
बघा, आपली छान अशी अंडी व भेंडी झालेली आहे.
आपल्याला कापायला लागेल. मी काय करतो
बघा मित्रांनो, किती सुंदर असा वास यायला लागला आणि मस्त एकदम चांगली भाजी तयार झाली आहे आपली.
ती नको ना बसू. भारी दिसते शेंडी बांधली तर भारी दिसते. दीदीने शेंडी बांधली तर मस्त ना.
बघा किती सुंदर. वाव, किती मस्त आणि सुंदर असा वास येत आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर भाजी आहे आणि मस्त वास येत आहे, खूपच सुंदर. बघा.
काय केले हातात काय मारा तर तुलाच मारता येईल आता जर याच्यावर. जात मारायचं जा.
बा. तर बघा, फायनली आपली अंडी आणि भेंडीची भाजी झालेली आहे. तर बघा, आपली फायनल झालेली आहे. आपण आता टेस्ट बघूया ह्याची. टेस्ट बघूया, ह्याची टेस्ट कशी आहे.
बघ
झालेला तेव्हा.
किती सुंदर आहे. तुम्ही पण ही नक्की ट्राय करा घरी.
वा, मस्त वास पण येतो दे.
बघा माझी बहीण तिकडे सांगायला लागली की मस्त वास यायला लागलाय, लवकर दे. ते सर्व वाट बघत आहेत तिकडे, त्यांना पण द्यायला लागतील आता.
इथे ये.
आपण आता टेस्ट करून बघूया.
हात याच्यावर ठेव.
आता नको बाई पडू तू माग काल कसा पाहिलास ना.
द्या, मी मोठी आहे.
नको ना, नको ना, नको बाई ती नको.
खूप मस्त लागत आहे. तर मित्रांनो बघा किती
वाजून जाईल.
हा, नको नको, तसा नको तू.
सुंदर अशी भाजी बनलेली आहे.
हो, नको तू, तू लहान आहे ना.
तुम्ही पण ही नक्की घरी ट्राय करा. बघा मित्रांनो, आमच्या अजून डाळ बनली नाही, पण आम्हाला भेंडीची भाजी इतकी आवडली की आम्ही खायला सुरू. आवडली की नाही भाजी?
चांगली लागते.
तुला आवडली की नाही?
आवडले.
आवडली? किती आवडली? काय झालं? चला तर आम्ही तर खायला लागले, आम्हाला खूप आवडली. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल किंवा रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye bye bye.